होय, आम्ही त्या महात्मा गांधींना ओळखतो ज्यांची ख्याती इतर देशात सुद्धा पसरलेली आहे. होय, आम्ही त्या महात्मा गांधींना ओळखतो ज्यांनी एकोणीसशे पंधरा ते एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत बत्तीस वर्ष इंग्रजांविरोधात लढा दिला. होय, आम्ही त्या महात्मा गांधींना ओळखतो ज्यांनी Martin Luther, Nelson Mandela, Barack Obama यांसारख्या व्यक्तिमत्वांना प्रेरणा दिली. होय, आम्ही त्या महात्मा गांधींना ओळखतो ज्यांनी इंग्रजांनी मिठावर लावलेल्या कराविरोधात दांडी यात्रा काढली. होय, आम्ही त्या महात्मा गांधींना ओळखतो ज्यांनी हिंसेला प्रवृत्त न करता अहिंसेच्या मार्गाने भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यात मोठे योगदान दिले. होय, आम्ही त्या महात्मा गांधींना ओळखतो ज्यांनी गरिबी कमी करण्यासाठी, महिलांचे अधिकार वाढवण्यासाठी, धार्मिक आणि वांशिक सौहार्द निर्माण करण्यासाठी आणि अस्पृश्यतेला संपवण्यासाठी देशव्यापी मोहिमांचे नेतृत्व केले. आणि मोदी म्हणतात गांधींचा चित्रपट आल्यावर गांधीजी प्रसिद्ध झाले. शर्मेची बाब आहे. देशाचा पंतप्रधान तोंडाला येईल ते बरळतोय, याची जरा काहीतरी जाणीव. त्या काळी गांधींनी आणि अन्य क्रांतिकारकांनी लढा दिला, जीवाचे रान केले आणि देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले. संपूर्ण भारत देश ज्यांना राष्ट्रपिता म्हणून संबोधतो त्यांच्याविषयी असे विधान करताना मोदी यांना शरम कशी वाटत नाही?